नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा अनुभवावरून घेतलेला आहे, कारण आम्ही जेव्हा स्वामी मार्गात आलो त्या गोष्टीला आता अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. महाराजांनी आम्हाला आपलंसं करून घेतलं त्या गोष्टीला आणि जेव्हा स्वामी मार्गात आलो तेव्हा आम्हाला हे नियम सांगितले गेले होते आणि त्याचं आम्ही अनुकरण केलं आणि त्यानंतर ना त्याची खूप छान प्रचिती आली आमच्या घरातल्या सर्वांच्या आरोग्यावर, घरातल्या समृद्धीवर आणि विशेषतः माणसाच्या रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी ह्या गोष्टींचा खूप चांगला उपयोग झाला. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी? अगदी साध्या आहेत, खूप काही मोठं मी सांगणार नाही आहे, कारण आजकाल तितकासा वेळही नसतो कोणाकडे खूप काही मोठं करण्यासाठी. स्वयंपाक करताना कोणत्या छोट्या छोट्या ज्या पाच सहा गोष्टी आहेत त्या आपण केल्यानंतर घरातल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं, घरात धनधान्य समृद्धी नांदते. खूप रागीट स्वभावाची लोकं असतील तर त्यांच्या रागावर नियंत्रण मिळतं ह्या गोष्टींमुळे. चला व्हिडिओला सुरुवात करते आणि पहिली गोष्ट कोणती आहे जी आपण नियमित केली पाहिजे ती सांगते. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्नान करून स्वयंपाक करावा. कारण आजकाल खूप फॅड आलेला आहे की उठल्या उठल्या स्नान न करता बऱ्यापैकी टिफिन केले जातात किंवा स्वयंपाक केला जातो, त्यानंतर सगळी आवरावर झाल्यानंतर मग स्नान केलं जातं. हे उलटं करू नये. तुम्हाला खूप वाटत असेल ना तर स्वयंपाक झाल्यानंतर परत एकदा स्नान करावं, पण स्नान करूनच स्वयंपाक करावा. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जेव्हा आपण कणिक तिंबतो म्हणजे कणिक मळतो आणि पोळ्या करायला चालू करतो त्यावेळी पहिली पोळी करायची आपल्याला, म्हणजे छोटासा नैवेद्य तो करायचा आहे गाईसाठी. रोजच्या रोज गाईला घास देणे अनिवार्य आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तेहतीस कोटी देवांना घास दिल्याचं पुण्य मिळतं, त्यामुळे एकादशी सोडून आपल्याला रोजच्या रोज गाईला घास द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या नैवेद्य किंवा दुसरी छोटी पोळी करायची आहे आपल्याला, ती करायची आहे कावळ्यासाठी.
म्हातारं झालं तरी म्हातारं झालं तरी म्हणलं नवऱ्यांचं बघायचं का हो?
रोजच्या रोज आपण आपल्या घराच्या छतावरती किंवा जिथे ओपन स्पेस आहे तिथे एक घास ठेवायचा, छोटासा नैवेद्य, त्यावरती भात भाजी जे काही केलेलं असेल ते ठेवायचं आणि रोजच्या रोज तो कावळ्याला घास दिल्याने पितृदोष राहत नाही. पंचमहायज्ञामध्ये हे खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर आपण जेव्हा तिसरी पोळी करू त्या पोळ्या दोन करायच्या आहेत, त्या करायच्या स्वामी महाराजांना. रोजच्या रोज आपण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवणं देखील अनिवार्य आहे. आता आजकाल इतकं गडबडी सगळ्यांना असतात ना, तुम्ही म्हणताल इतकं करायला आमच्याकडे वेळ नाही आहे, आम्हाला पटकन टिफिन करायचे असतात. काय करायचं, छोटी जी पोळी आहेत ना त्या दोन पोळ्यांची आणि महाराजांच्या दोन पोळ्यांची कढी आपण बाजूला काढून ठेवायची. त्यानंतर तुमचे जे मुलांचे मिस्टरांचे जे टिफिन आहेत ते करून घ्यायचे आणि त्यानंतर मग हे जे कावळ्याचा घास आहे, गाईचा घास आहे आणि महाराजांच्या पोळ्या आहेत त्या करून मग नैवेद्य दाखवायचा. जे आपल्याला महाराजांना, गाईला आणि कावळ्याला दाखवायचे नैवेद्यामध्ये ते थोडं थोडंसं बाजूला काढून ठेवलं आणि आपल्या वेळेनुसार आपण ते केलं तरीही तो नैवेद्य पोचतो गाईला, कावळ्याला आणि महाराजांना. आपल्या पंचमहायज्ञामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांना रोजच्या रोज नैवेद्य दाखवणे. ज्या घरामध्ये रोज महाराजांना नैवेद्य दाखवला जातो, जो काही असेल, भाजी भाकरी असू द्या, पोळी भाजी असू द्या, पंचपक्वान्न असू द्या, जे काही आपल्या घरामध्ये शिजतं तो नैवेद्य महाराजांना दाखवल्यानंतर आपल्या घरामध्ये कधीही धान्याची, धनाची कमतरता भासत नाही. रोजच्या रोज आपल्या घर धनधान्याने भरतं. त्यानंतर पुढील गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे स्वयंपाक करताना नामस्मरण करणे. तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतील, खूप रागीट तापट व्यक्ती असतील किंवा तुमच्या घरामध्ये मुलं चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, तर ना अन्नातून आपण त्यांच्या मनापर्यंत पोहोचायचं आहे नामस्मरण करून. आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा आपण नामस्मरण करतो तर त्याचा प्रभाव त्या स्वयंपाकामध्ये पोचतो आणि जी जी लोकं ते अन्न खातील ना तर त्यांच्या मनापर्यंत ह्या नामस्मरणाच्या गोष्टी पोहोचतात. त्यामुळे स्वयंपाक करताना नामस्मरण करून स्वयंपाक करणे अतिशय महत्त्वाचे. तुम्ही मोबाईलवर लावा किंवा तुम्ही तोंडाने मंत्र म्हणा किंवा तुम्ही स्वामींचा मनातल्या मनात जरी मंत्र म्हटला आणि स्वयंपाक केला तरीही त्या अन्नावरती किंवा जो काही आपण स्वयंपाक शिजवणार आहे त्यावरती ना त्याचा प्रभाव पडतो आणि जे जे लोक ते शिजवलेलं अन्न खातात त्यांच्या त्यांच्या ज्या स्वभावामधील काही अवगुण असतील किंवा काही आजारपण असेल ते दूर होण्यास मदत होते. आता बरीच वर्ष आपण ह्या सेवा मार्गात असल्यामुळे ह्याचा खूप चांगला प्रभाव माझ्या घरावर, माझ्या मुलांवर पडतो. त्यामुळे मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून हा छोटासा व्हिडिओ आहे. स्वयंपाक करताना आपण कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या पाहिजेत, अतिशय साध्या सोप्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. कधी केल्या नसतील तर एकदा अनुभव नक्की घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.